तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर बऱ्याच दिवसातून आज मी व्हिडिओ सोडतोय आणि आजचा हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुम्हाला एक दोन गोष्टी सांगणार आहे आपल्या चॅनल चॅनल बाबत बरं का मित्रांनो. तर चॅनल मध्ये काहीतरी आपण थोडंसं वेगळं करणार आहे आणि थोडासा बदल करणार. बदल काय करणार आहे की बाबा जे आपण कधी मध्ये आधी चार दिवस सोडायचो नाही, कधी कंटिन्यू सोडायचो, कधी असं व्हायचं का नाही. तर आता मी बुधवारी आणि रविवारी हे दोन वार चॉईस केले मित्रांनो. आणि बुधवारी आणि रविवारी आपला सकाळचा आठ वाजून दोन मिनिटांनी व्हिडिओ येईल बरं का. ते आठ वाजायच्या पुढं म्हणजे आठ वाजून दुसऱ्या मिनिटाला किंवा आठ वाजता आपल्याला व्हिडिओ बुधवारी आणि रविवारी पोहोचल. तर मित्रांनो अशा प्रकारचं हे नियोजन केलंय आणि इथून पुढं सुंदर असं क्वालिटी व्हिडिओ बनवण्याचं मी जरा थोडंसं नियोजन केलंय. जसं की बाबा एखादी वेब सिरीज असते मित्रांनो, तर वेब सिरीज प्रमाणे, वेब सिरीज नाही पण वेब सिरीजच्या तोंडात मारीला असे मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चला आज बुधवार आणि उद्या म्हणजे नंतर रविवार, फक्त बुधवार आणि रविवार हे दोनच दिवस आपले व्हिडिओ येतील मित्रांनो. तर चला आपलं नियोजन कसं आहे ते पाहूया इथून पुढं. लक्षात ठेवा प्रेक्षक मायबाप हो, बुधवार आणि रविवार, बुधवारी सकाळी आठ वाजता आणि रविवारी सकाळी आठ वाजता आपला व्हिडिओ येईल. तर चला, कोकरी मिळावली तर आणि आपण चालवलीत बरं का. तर ह्या ठिकाणी ही दोन मुलं जी चाललीत का लहान लहान, त्यांची मम्मी पाण्याला चालली बरं का, पाण्याला गेली या पुढे चालली ते माग माग. ए काट्या कुठेच कशाला आला रे इकडं पुढे? अरे कशाला आलाय काट्या कुठेचा? काट्या नाही मोडत. आलं का पाणी?
आलं की पाणी आलं हो, पाणी भरतोय.
बरा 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 पाणी शेंदून कावा काढायचं? आज हाय लाईट तर बरा,
मग काय काढलं की मग एक खेप पिऊन आव.
लाईट असल्यावर बरं असता,
लाईट असल्यावर मजा असते.
तेवढं आहे.
पिंदून म्हणलं लय हाल होते.
बरं चालतंय.
नाकूबाई बी आली वाटत.
अरे हा काल आता बारक्यांना कुठे ठेवायचं? ते राहते आहे का एका जागेवर?
आमचा बाबू बी आला वाटत.
तो बाबू बी आलाय, त्याच्या पायात पायात घालायचं ना रे पाय त्याच्या. तिकडून आलो मित्रांनो आणि ह्या ठिकाणी आपली मेंढरं चरतीत बरं का. तर थोडंसं कांदा होतं, यंदा कांद्याला बाजार नव्हता, इथं टाकलं होतं कांदा, तर कांद्यावर मेंढरं सोडली तर अशा प्रकारचं आपली मेंढरं कांदा खातीत आहे.
आणि दरवर्षीप्रमाणे मित्रांनो ह्या बी वर्षी आपण दिवाळीतली कातरणी पूर्ण केली बरं का. तर अशा प्रकारची मेंढरं आपण कातरली तर यंदा. आता दिवाळीचा थंडीचा महिना आहे, आता एक दहा बारा दिवसात मरसळून गेली की टेन्शन नाही, पण आता थंडी वाढत वाढत जाईलच आता बघा थोड्या दिवसात. तर मित्रांनो आपलं हे नियोजन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर आता मी इथं थांबणार आहे आणि डायरेक्ट आपण रविवारी भेटूया मित्रांनो. तर खरंच बाबा हे नियोजन योग्य आहे का हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.